पेट्रोलपंपावर होणारा इंधनचा तुटवडा. नाशिक जिल्ह्यातील मनमाडमध्ये टँकर चालकांचा संप. मनमाडमध्ये टँकर ड्रायव्हर ट्रान्सपोर्टर आक्रमक झाले आहेत. केंद्र सरकारने मंजूर केलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात एकही टँकर भरू देणार नाहीत. डीलरच्या मालकीचे सुद्धा टँकर अडवून ठेवलेले आहेत. त्यामुळे आज दुपारपर्यंत नाशिक जिल्ह्यात डिझेल आणि पेट्रोलचा तुटवडा होऊ शकतो, अशी माहिती पेट्रोलपंप चालकांनी दिली आहे. मनमाडच्या ऑइल डेपोमधून नाशिक व जिल्ह्यात इंधन पुरवठा होत असल्यामुळे हा तुटवडा होऊ शकतो. रस्ते अपघाताबाबत सरकारच्या जाचक व अन्यायकारक कायद्याच्या निषेधार्थ वाहनचालकांनी पुकारलेल्या तीन दिवसीय संपामध्ये मनमाडच्या पेट्रोलियम प्रकल्पातील इंधन वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांनीही सहभाग घेण्याचा निर्णय घेतला. मनमाडजवळच्या हिंदुस्तान पेट्रोलियम, भारत पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल या इंधन प्रकल्पातून होणारा पुरवठा ठप्प झाला आहे. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.